मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगेंनी एक मोठा निर्णय घेतलाय. गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण मागे घेण्याचा निर्णय आता जरांगेंनी घेतलाय. विशेष म्हणजे जरांगेंचं उपोषण त्यांनी स्वतःच सोडायचा निर्णय घेतलाय. कुठलाही राजकीय नेता यावेळी येणार नाहीये. उपोषण स्थगित करून दुसऱ्या कामाला लागण्याचा विचार असल्याचं पत्रकार परिषदेत बोलताना जरांगेंनी म्हटलंय. केवळ सलाईन लावून अंतरवालीत पडून राहण्यात काही अर्थ नाही. सरकारचा ज्या खुर्चीत जीव आहे ती खुर्ची मिळवण्याच्या तयारीत आम्ही लागू असा इशारा जरांगेंनी यावेळी दिला. तसंच फडणवीसांनी अनेक राजकीय नेत्यांना अडचणीत आणलं. मराठे संपवून तुम्हाला मोठं व्हायचंय का असा सवाल देखील जरांगेंनी उपस्थित केला.
ते काम करेल, मी इथं पडून काय करू? माझ्या डोक्यात मग असं आलं की हे आपल्याला चालन लावत राहणार आहेत, आपण इथं पडत राहणार आहेत, आपण दुपारी उपोषण स्थगित करू, कारण काय उपयोग नाही असं पडून राहण्याचा, काही अर्थ नाही, त्याला काही किंमत बी नाही, त्याला मग त्याने माझ्या समाधान नाही बी उपोषणातून मिळणार नाही, मग असल्या याच्यातून काय मिळणार? त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय घेतला मग की आपण हे स्थगित करू. आपल्या माता माऊल्यांच्या ज्यांच्या ज्यांना मार लागला होता, ज्या इथं मंडप सांभाळतात माता माऊल्या अंतरवाली, त्यांच्या हाताने उपोषण पाणी प्यायचं आणि उपोषण स्थगित करायचं, काहीच उपयोग नाही. जून ते 13 जुलैपर्यंत गेलता, 13 जुलै ते 13 ऑगस्टपर्यंत करून दाखवा म्हणा सगळं. आता तुमचे 2 महिने 13 ऑगस्टला पूर्ण होते, तुम्ही पूर्ण करून दाखवा. चला यायला तोंड नाही, सगळे यायचे संपले, सगळ्यांना माझ्या मराठ्यांनी वेळ दिलेला. मग जाऊन तिथं करावं काय, आता बोलू काय? फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं, मग सरकारला कळालं असतं काय कचका असतो ते, राज्य कशाला म्हणतात, राज्यातला मराठा कशाला म्हणतात, आणि आपण सत्तेत असून काय उपयोग. हे पश्चाताप इतका आला असताना तर यांनी मला सलाईन जबरदस्ती लावायला. देवेंद्र फडणवीस कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा. ते उकांड्यावर मुत्र्यावर छत्र्या कशा उगात्यात, कुत्र्याला कुत्र नसतं मुतत उकांड्यावर, तसं सुद्धा एक बिमोड झाला पाहिजे पुरा, एक नाही राहिलं पाहिजे कुठे, छत्री सुद्धा उगली नाही पाहिजे, उकांड्यावर नाही, फाकांड्यावर नाही, कशावर नाही, कशावर नाही. कारण भाजपातल्या मराठ्यांना माझी विनंती, जात संपायला निघालेल्या पक्षासोबत राहू नका. तुमचे लेकरं, भाजपातल्या मराठ्यांना सांगतो, तुमच्या लेकराला आरक्षण मिळू नये म्हणून संपवायला निघालेल्या असल्या पक्षासोबत राहू नका रे. माझं ऐका रे, तुमचं पोरगं म्हणून सांगतो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, असल्या पक्षासोबत राहू नका की जे तुमच्या पोराला आरक्षण देऊन मोठं व्हावं वाटत नाही.
आंदोलन स्थगित केल्यानंतर Manoj Jarange Patil पुढचं पाऊल नेमकं काय टाकतील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.